आमच्या गणपतीची मिरवणूक श्रीराम चौकी येथे गेले असताना.
नाव घ्या गणपतीच्या मंडळाचं.
आमच्या शुक्रवार पेठ तालीम मंडळाची मिरवणूक श्रीराम चौकी येथे गेले असताना मला तिथं स्टेजवर विश्वजित राजे व काका खराडे व त्यांचे सहकारी उभे राहिले होते. त्यांनी 2-3 वेळा इशारा करून मला स्टेजवरती येण्यासाठी बोलावलं. तर आम्हाला माहिती आहे, दरवर्षी त्या स्टेजवर प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार केला जातो. 4-5 वेळा बोलून मी जात नव्हतो. पण गावाला असं वाटू नाही की बाबा ह्यो माणूस लय फुगीर आहे. माझी जायची काही इच्छा नव्हती तिथं, तरी पण मी गेलो तिथं. त्यांनी मला हार घालून माझा सत्कार केला, नारळ वर्ग दिला. त्यांच्या सहकारी म्हणत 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 होते, विशुबाळांना मिठी मार. मी काय मिठी मारत नव्हतो. मी मिठी मारत नसल्यामुळे त्यांनी स्वतःहून मला मिठी मारली. त्यांनी जशी माझ्यावर तक्रार केली, मी तिथं जीव मारायची धमकी दिली. त्या स्टेजवर अख्खं प्रशासन होतं, तहसीलदार होते, प्रांत होते का नाही माहिती, नगरपालिकेचे तिथं अधिकारी होते, अख्खं पोलीस डिपार्टमेंट, जिल्ह्याचं पोलीस डिपार्टमेंट तिथं होतं चौकीत, आणि अख्खं शहर होतं.
त्यात सर्व धर्माचे कार्यकर्ते की देवाकडे बघून आलेले आहेत, ते कुणाचाही मान अपमान करायला आले नाहीत, कुणाचा द्वेष करायला आले नाहीत आणि कुणालाही वाईट बोलायसाठी इथं आलेले नाही. जे काही इथं प्रसंग घडले किंवा त्यांनी त्याचा अर्थ विपरीत लावला असेल, आता तो त्यांचा व्यक्तिगत समज आहे. आमच्या डोक्यात असलं काय.